राज्याच्या परिवहन मंत्रिपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर प्रताप सरनाईक हे ॲक्शन मोडवरती असल्याचं पाहायला मिळतंय. प्रताप सरनाईक यांनी पनवेल एस टी आगाराला भेट दिली. यावेळेला आगारामधील सोयीसुविधांची पाहणी केल्यानंतर त्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करत सूचना देखील दिल्या. आगारामधील स्वच्छता, प्रवाशांची गैरसोय, तिकीट काउंटरची संख्या वाढवण्याच्या सूचना देत पनवेल आगार प्रमुखांची त्यांनी कानउघडणी केली. तसेच पनवेल आगाराबाबत मंत्रालयामध्ये स्वतंत्र बैठक लावण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
खूप साऱ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये अवस्था अतिशय दारुणच आहे. हे जरी आपल्या रायगड जिल्ह्यातलं महत्त्वाचं स्थानक जरी असेल तरी ठिकठिकाणची परिस्थिती वेगवेगळी आहे, परंतु प्रश्न मात्र सारखे आहेत. प्रामुख्यानं महिला शौचालयाचे प्रश्न, पुरुष शौचालयाचे प्रश्न, थंड पाण्याची पिण्याची व्यवस्था, गरम पाण्याची आंघोळीची व्यवस्था, स्वच्छतागृहाचं म्हणजे ज्या पद्धतीनं स्वच्छता हवी आहे तशा प्रकारची कुठेही दिसत नाही आहे. अनेक प्रश्न ह्या प्रवाशांचे सुद्धा मी ऐकलेले आहेत, आमच्या कर्मचाऱ्यांचे सुद्धा ऐकलेले आहेत. त्यामुळे सिमिलर परिस्थिती प्रत्येक ठिकाणी आहे. परंतु हा म्हणजे मी आल्यानंतर आश्चर्य आश्चर्यचकित झालो की अतिशय मोक्याच्या ठिकाणी जवळजवळ छत्तीस हजार मीटरची जागा आपली ही आहे, त्यापैकी चौतीस हजार पाचशे मीटर जागा ही आपल्या ताब्यात आहे. दीड हजार मीटर जागा अजूनपर्यंत ताब्यात आलेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि बी ओ टी तत्वावर हे जे एस टी स्थानक आहे ते दिलेलं आहे ठेकेदाराला, परंतु त्या बाबतीत जी माहिती मी आता घेतोय, परंतु यू डी सी पी आरचा जो नियम आला आहे आता वर्षभरापूर्वी जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी नगरविकास मंत्री त्यांच्याकडे ती जबाबदारी होती, त्यामुळे यू डी सी पी आरच्या तरतुदीनुसार प्रत्येक मोकळ्या भूखंडावर अतिशय चांगल्या प्रकारचा एफ एस आय, म्हणजे काही काही ठिकाणी तर बिल्डर तो वापरू शकत नाही एवढा एफ एस आय दिला जातो. या ठिकाणी काही अडचणी सुद्धा निर्माण झाल्या असं मला आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की आता एअरपोर्ट ऑथॉरिटीनं हाईट रिस्ट्रिक्शन ठेवलेलं आहे, त्यामुळे परमिशन सुद्धा उंचीच्या इमारतींना मिळाली नाही. तर त्या सगळ्या ज्या समस्या आहेत हे बघून मी पुढल्या महिन्यामध्ये ह्या ठेकेदार, आमचे संबंधित अधिकारी आणि त्यांच्या काही अडचणी आहेत का ह्या संदर्भात एक बैठक आमच्या मंत्रालयामध्ये लावू आणि काही रिवाईज करू प्लॅन, कारण जुने जे प्लॅन झालेले आहेत ते मला कुठल्याही प्रकारे माझ्या माझ्या बुद्धीला न पटणारे प्लॅन आहेत. तर बऱ्याच ठिकाणी परिवहनचा फायदा कमी परंतु ठेकेदार किंवा बिल्डरांचा फायदा जास्त अशा प्रकारचे ते प्लॅनिंग केलेले आहे.